नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. तर आज आपण एक छानशी रीडिंग घेऊन आलो आहे. तर रीडिंग आहे, येणाऱ्या 48 तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडत आहेत, कोणत्या घटना आहेत ज्या खूप तुम्हाला आश्चर्य करणाऱ्या असतील किंवा तुम्हाला काहीतरी वेगळं असं तुम्हाला दाखवणाऱ्या अशा घटना असतील. तर बघूया आपण येणाऱ्या 48 तासात कोणती स्ट्रेंथ, कोणते आशीर्वाद आणि कोणते ब्लेसिंग्स तुमच्याकडं येत आहेत. येणाऱ्या 48 तासात कोणत्या घटना तुमच्याबरोबर घडत आहेत. तर मी कार्ड हे करणार आहे. Thank you so much. हां, येणाऱ्या 48 तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडतील. तर येणाऱ्या 48 तासात ज्या गोष्टीनं तुमचं हृदय दुखवलं होतं, ज्या गोष्टीनं तुमचं हृदय दुखवलं होतं, एखाद्यानं तुम्हाला दुखवलं असेल, एखाद्यानं तुम्हाला त्रास दिला असेल, तुमचा विश्वास तोडला असेल किंवा तुम्हाला अशा काही गोष्टी असेल किंवा असं काही बोलणं असेल त्यामुळे तुमच्या हृदयावर इतका आघात झाला आहे. इथं हेही आहे की एखाद्या अशा वातावरणामध्ये तुम्ही आहात जिथे तुम्ही अगदी पराकोटीचं सत्य किंवा खरं असेल किंवा ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडून तुम्ही देण्याचा प्रयत्न करताय, पण तिथं तुम्हाला दुखवलं जाते, तिथं तुम्हाला त्रास दिला गेला, अशा काही गोष्टी आहेत. मध्ये तुमच्या फॅमिलीमध्ये असू दे, तुमच्या करिअरमध्ये असू दे किंवा कुठंही असू दे, जिथं जिथं तुम्हाला दुखवलं गेलं तिथं तिथले तिथले सगळे सॉर्ट्स तिथं काढले जात आहेत. आणि येणाऱ्या 48 तासात ह्याच घटना तुम्हाला घडताना दिसतील किंवा तुम्हाला ते रिअलाईज होईल, तुम्हाला ते दाखवलं जाईल की येणाऱ्या 48 तासात ज्यांनी तुम्हाला दुखवलं किंवा त्या दुखण्यामुळं तुम्ही स्वतःला कोंडून आणि स्वतःला ते असं एन्झायटीमध्ये न घालता तुम्हाला हे, मला हाही मेसेज खूप कनेक्ट होते की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इतकं तुम्हाला ब्रेक फेल म्हणजे असं इतकं हार्टब्रेक असं एवढं जोरात झालं की तुम्हाला त्यातनं बाहेर पडणं शक्य नव्हतं, दरवाजे बंद सगळे झाले असं तुम्हाला वाटलं असेल की कोणताही दरवाजा आता बंद नाही आहे, मला कुणी नाही आहे किंवा मी संपलो अशी भावना तुमच्या मनामध्ये आली असेल. पण त्यावेळीसुद्धा न घाबरता न डगमगता परमेश्वरावर जो तुम्ही विश्वास ठेवला आहे, पांडुरंगांवर जो विश्वास ठेवला आणि त्यांच्या विश्वासावर त्यांच्या आधारावर तुम्ही जे पुढं आला, तुम्ही पुढं आला न थांबता, अध्यात्माचा मार्ग असू दे किंवा आणि कोणत्याही माध्यमातून तुम्ही पुढं फक्त पुढं जाण्याचा, तुम्ही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग निवडला ना की तुम्ही हरून एन्झायटीमध्ये अडकला नाही, हारला नाही, स्वतःला म्हणजे जीवन संपवणं हा विचार तुमच्या मनामध्ये आला नाही, तर आयुष्यात उभं राहण्याचा निर्णय तुम्ही घेतला, उभं राहण्याचा, स्वतःला सिद्ध करण्याचा आणि स्वतःमधले जे चांगले गुण आहेत त्याच्याशी कनेक्ट होण्याचा आणि परमेश्वरावरच्या विश्वासाला त्यांना समर्पित होण्याचा जो निर्णय ह्यावेळी तुम्ही घेतला, त्या समर्पणाचा जो विजय आहे तो येणाऱ्या 48 तासांमध्ये तुम्हाला आता हे घडताना तुम्हाला दिसेल. आणि the world The world म्हणजे हे जग जिंकल्याचा अनुभव तुम्हाला येणाऱ्या 48 तासात ह्या आश्चर्य करणाऱ्या अशा घटना तुमच्यासमोर येतील. ज्यावेळी ज्या क्षणी तुमच्यासमोर ही रिडिंग येईल किंवा तुम्ही ऐकाल त्या वेळेपासून 48 तासांसाठी ही रिडिंग असेल आणि त्यावेळी तुम्हाला हे अन्वय ज्यांनी ज्यांनी तुम्हाला भीती घातली, भीती दाखवली, भीती घातली, तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपासून बाजूला करण्याचा प्रयत्न केला असेल, सगळा प्रयत्न केला, त्या सगळ्यांपासून प्रोटेक्शन म्हणजे एक सर्वोच्च प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिलं जातं येणाऱ्या 48 तासात. आणि ते सुरक्षा कवच तर तुमच्याबरोबर होतं आहे. आणि हे सगळं जग असं अशा काही गोष्टी तुम्हाला इथं जाणवतील ज्यांनी ज्यांनी इथं तुम्हाला जे तुम्ही समर्पित केला, म्हणजे असं लोकांना वाटलं हे संपलं आता, हे संपलं असं ज्यांना वाटलं त्याच लोकांच्या समोर तुमचं एक नवरूप आणि तुमची जिद्द, तुमचं सामर्थ्य, तुमचं पराकोटीचं कष्ट असं हे सगळ्यातनं तुम्हाला परमेश्वराचे जे आशीर्वाद आहे त्या आशीर्वादानं तुम्ही उभे राहताला हे जग बघतंय. आणि त्यातले जे चमत्कारिक असे जे इन्सिडन्स आहेत, ज्या गोष्टी आहेत खूप मोठ्या होतील, छोट्या होतील, तुमची कशी एनर्जी आहे, तुम्ही ते कसं पिक केलेलं आहे, तुम्ही तो मार्ग कुठला मार्ग निवडलेला आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही पुढं चाललेला आहे, त्या पद्धतीने तुम्हाला ते चेंजेस होताना दिसतील. येणाऱ्या 48 तासांमध्ये खूप मिरॅकली चेंजेस आहेत हे आणि हे चेंजेस तुम्हाला इथं दिसतील. एक आकाश मोकळं असं तुम्हाला वेगळा अनुभव तुम्हाला येईल की असं नाही सगळं निघून गेले, सगळी नकारात्मकता तुमच्यातनं निघून गेले. ज्यांनी ज्यांनी खरंच अशा एनर्जी तुमच्या समोर आल्या किंवा अशा एनर्जीने तुम्हाला थांबवण्याचा इथे एवढा त्रास दिला तरीसुद्धा त्यांना माफ करून तुम्ही पुढं गेला, कारण तुम्हाला पुढं जायचं होतं. तुम्ही स्वतःवर प्रेम केलं, स्वतःला पारखलं, निखरलं, समर्पित झाला, सर्व पराकोटीचं कष्ट सगळं हे केला, विश्वास ठेवला परमेश्वरावर, फक्त त्यांच्या नामस्मरणात असेल, त्यांच्या विचारांमध्ये आणि त्यांच्या ज्या मार्गदर्शनाखाली जे तुम्ही पुढे गेलाय त्यामुळं तुमच्या आयुष्यात जे काही हे होईल, आता ज्या घटना घडतील त्या अशा आश्चर्यकारकच अशा घटना घडणार आहेत ज्या इथं तुम्ही संपल्याचा अनुभव होता आणि इथं जग जिंकल्याचा अनुभव तुम्हाला येणाऱ्या 48 तासात ह्या अशा घटना घडतील की यावेळी मी ठामपणे उभं राहिलो. मी स्तंभ असा नेहमी मी बोलते, कारण ठामपणे उभं राहणं, इथं जेव्हा आपण मोडकळीला येतो तिथं ठामपणे उभं राहणं, तिथं परमेश्वराला सरेंडर करणं ते महत्त्वाचं असतं. ते तुम्ही केलं आणि ते सरेंडर केल्यामुळंच आजचा हा दिवस आहे, हा जग जिंकल्याचा दिवस तुमच्या आयुष्यात आला. आणि हे स्टँडिंग जे आहे हे तुम्ही केलं, हे तुम्ही मिळवलं आणि हे तुमच्याच जे तुम्ही परमेश्वराच्या विश्वासावर आणि सरेंडर होऊन जे तुम्ही उभं राहिला, जे केलं त्याचं यश आणि त्याचं जे एक बक्षीस तुम्हाला येणाऱ्या 48 तासात इथं दिलं जाते असं बाप्पा आणि पांडुरंग तुम्हाला सांगतात. खूप छान मेसेज आहे. येणाऱ्या 48 तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना घडतायत तर बघूया. खूप स्ट्रॉंग मेसेज असतात.
आणि नाईट ऑफ सॉर्ट्स. येणाऱ्या 48 तासात अशा काही घटना आहेत ज्या फास्टली तुम्ही पुढं जाताय, ज्या इथं तुम्ही जे स्टक झाला होता, थांबला होता, पुढं जायचं का नाही काय नाही, किंवा हे जग आहे आता इथं ह्या सगळ्या ह्याच्यामधून तुम्ही पुढं आलाय आणि इथं तुम्हाला असेच खूप मोठ्या अपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे येतील किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या थांबल्या होत्या आणि तुम्हाला मार्ग सुचत नव्हता किंवा निर्णय घ्यायला असं लो एनर्जीमध्ये तुम्ही होता, तर इथं तुम्ही फास्टली आता तुमच्या आयुष्यात चेंजेस होतील. ज्या ज्या अपॉर्च्युनिटी, ज्या ज्या संधी तुमच्याकडे येत होत्या, येणार थांबत होत्या, त्या सगळ्या अपॉर्च्युनिटी, त्या संधीच तुमच्याकडे येत आहेत आणि तुम्ही अगदी फास्ट पुढं जाताय, तुम्ही अगदी लगाम मोडून पुढं जाताय. त्यामध्ये तुम्हाला इथं पुढं जाताना हाही मार्ग तुम्हाला इथं हाही संदेश तुम्हाला इथं दिला जातोय की ह्या घटना ज्या आहेत या घटना खूप प्रेशरली, खूप फास्टली तुमच्या आयुष्यात होतील, म्हणजे तुम्हाला कळणारही नाही कधी तुम्ही पुढं गेला. खूप म्हणजे असा काही काळ मागचा तुमच्या आयुष्यात गेला असेल की हा पुढंच जात नाही असं तुम्हाला जाणवलं असेल की हा संपतच नाही, हा पुढंच जात नाही, कुठंतरी थांबलोय असं तुम्हाला वाटलं असेल. पण येणाऱ्या 48 तासात तुम्हाला जाणवेल की खूप खूप फास्ट तुम्ही पुढं आलाय, खूप फास्ट. म्हणजे ह्या मधल्या काळात जो आहे, हा मधला काळ जो आहे इथं तुम्ही म्हणजे तुम्हाला खूप डिप्रेसमध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये होता की कसं हे सगळं संपणार, पण आता तुम्हाला म्हणजे कळण्याची अगदी पलक झपकतेही काय असं एक म्हणे बघा, तसं हे होणार आहे. या असं म्हणजे गेलेला काळ जो आहे तो तुम्ही सगळा विसरून जाल, इतके मोठे आणि आश्चर्यकारक अशा घटना तुमच्या आयुष्यात इथं घडतायत. सेलिब्रेशन बघा <laughs> छान आहे की नाही. येणाऱ्या 48 तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडतायत, तर येणाऱ्या 48 तासात सेलिब्रेशन आहे. एक तुम्हाला ॲप्रिशिएट केलं जातं येणाऱ्या 48 तासात. काही तुमचं छोटं मोठं जे काही काम असेल किंवा एखादा बिझनेस सुरू केला असेल, नोकरीमध्ये अपॉर्च्युनिटी तुम्हाला आलेल्या असतील, प्रपोजल असेल, बदली असेल आणि प्रमोशन असेल, हे ज्या काही गोष्टी आहेत किंवा छोटंसंही काही काम असू दे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथं जर ॲप्रिशिएट केलं तर ते सुद्धा म्हणजे ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला दुखवलं गेलं, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला कमीपणा दिला गेला तिथंच तुम्हाला ॲप्रिशिएटसुद्धा केलं जात आहे, हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. जे ज्यांनी तुम्हाला दुखवलं ते बघतील की इथं हे ॲप्रिशिएशन काय आहे, कारण हिरा हा कोळशातून बाहेर निघतो, कोळशातून बाहेर निघतो, पण त्याचा जेव्हा प्रकाश बाहेर, तो बाहेर आल्यावर त्याचा प्रकाश कुणालाही लपवता येत नाही, लपवता येत नाही. तो कुठं जरी असला तर त्याचं अस्तित्व कधीच कोणीही मिटवू शकत नाही. अशी सोल तुम्ही आहात, अशी हिऱ्यासारखी सोल तुम्ही आहात आणि स्वतःला हे तुम्ही हिरा आहात म्हणूनच तुम्ही शांत, अगदी ह्या सिच्युएशनमध्ये सुद्धा तुम्ही तुमचा संयम ढळू दिला नाही किंवा संयम तुमचा तुटला नाही, म्हणूनच ह्या इथं आता तुम्ही येत आहे आणि ह्याच घटना तुम्हाला आता दिसतील. आश्चर्यकारक अशा ह्या घटना तुमच्या आयुष्यात घडतायत येणाऱ्या 48 तासात.
येणाऱ्या 48 तासात, येणाऱ्या 48 तासात कोणत्या आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडतायत? तर येणाऱ्या 48 तासात जसं तुम्ही समर्पण केलं परमेश्वराला, परमेश्वराला जसं समर्पण केलं तसं समर्पण केलं तुमच्या पूर्वजांना, त्यांच्यावर तुम्ही काही सगळं हे सोडलं तुम्ही की तुम्ही मार्ग दाखवा, तुम्ही सांगा, तुम्ही वाट दाखवा, त्या वाटेवर तुम्ही पुढं जायला तयार होता, सक्षम होता आणि तुम्ही त्या वाटेवर पुढं गेला, त्यांना ग्रॅटिट्यूड पे केला, त्यांचे आशीर्वाद घेतला, त्यांना धन्यवाद दिला, त्यांचे जे मार्गदर्शन होते त्या मार्गदर्शनावर पुढं गेला आणि त्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादानं, परमेश्वराच्या आशीर्वादानं आणि खंबीरपणे तुम्ही त्यांनी जे तुम्हाला वाट दाखवली त्या वाटेवर तुम्ही पुढं गेला. म्हणूनच हे जे येणारे 48 तास आहेत, ह्या 48 तासात तुमच्यावर आश्चर्यकारक घटना घडतायत, कारण खूप मोठं ब्लेसिंग्स, खूप मोठं आशीर्वाद तुम्ही अट्रॅक्ट करताय, ते आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत आणि त्यामुळेच तुम्ही ते घ्यायला रिसीव्ह करताय. आतापर्यंत तुम्ही रिसीव्ह मोडमध्ये नव्हता की जे काही येतंय ते येत होतं पण तुम्ही ते रिसीव्ह करत नव्हता. अशा काही घटना तुमच्याबरोबर घडल्या असतील आणि पण येणाऱ्या 48 तासात जे काही तुम्ही डोनेशन केलं, जे जिथं जिथं मदतीची गरज होती तिथं तिथं तुम्ही मदत केली, डोनेशन केलं, चॅरिटी केली, मदत केली लोकांना, किंवा तुम्ही करताय किंवा तुमची भावना अशी आहे की डोनेट करणं, चॅरिटी करणं, मदत करणं, लोकांपर्यंत पोचणं, त्यांना आपल्या विचारांनी असू दे, आपल्या मार्गदर्शनाने असू दे, कसंही जिथं ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने जिथं जिथं ज्या लोकांना किंवा कोणालाही जिथं गरज पडेल तिथं तिथं तुम्ही उभे राहिला, ठामपणे उभे राहिलाय. आणि म्हणूनच हे जे येणारे 48 तास आहेत ह्यामध्ये तुमच्याबरोबर आश्चर्यकारक घटना घडत आहेत, कारण ह्यामध्ये तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद आहेत, तुम्ही जो दानधर्म केला त्याचे ब्लेसिंग्स तुमच्याकडे आहेत. कारण एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये इतकं मोठं हे होऊन विश्वासघात किंवा इतका मोठा त्रास होऊन सुद्धा किंवा तुम्हाला इथं तोडलं जाऊन सुद्धा तुम्ही हे विचार, हे आदर्श आणि हे मार्गदर्शन तुम्ही तोडलं नाही, सोडलं नाही, तुम्ही चुकीचा मार्ग अवलंबला नाही, तर पॉझिटिव्ह आणि सकारात्मक मार्गावर तुम्ही पुढे गेला. भलेही तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न केला, परीक्षा झाली, खूप घटना अशा घडल्या की ज्यातून तुमचा विश्वास कमकुवत करण्याचा प्रयत्न केला गेला, खूप पराकोटीचा त्रास झाला, पण तुम्ही स्वतःवरचा, परमेश्वरावरचा, तुमच्या पूर्वजांवरचा विश्वास सोडला नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने जितकं जसं होईल तितकं तुम्ही देण्याचा, करण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच ह्या ज्या येणाऱ्या 48 तासात अशा घटना घडतील ज्या तुम्हाला म्हणजे कळणारही नाही हे काय होतंय असं असं काहीसं तुम्हाला जाणवेल, अपेक्षितही नसेल एवढ्या मोठ्या अशा घटना तुमच्याबरोबर इथं घडतात. आणि धर्म अनफोल्डिंग म्हणजे येणाऱ्या 48 तासात तुमची जी सोल आहे, तुमची जे सोलशी तुम्ही कनेक्ट होता येणाऱ्या 48 तासात, टेक वन स्टेप, एक स्टेप तुम्ही पुढं जाताय तुमच्या सोलशी, जी सोल खूप आध्यात्मिक असेल, जी खूपच पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. आणि जी सोल अशी आहे जिनं पास्टमध्ये खूप मोठे धार्मिक कार्य केलेली आहेत किंवा धार्मिकतेशी धर्म संदर्भात जे अध्यात्म संदर्भात जे काही गोष्टी आहेत किंवा अशा गोष्टींवर त्यांनी खूप हे केले, अशी सोल तुमच्यामध्ये आहे. तर त्या सोलशी सुद्धा तुम्ही कनेक्ट होताय आणि सोल टू सोल कनेक्ट झाल्यामुळे तुम्ही आणि तुमचे सोल कनेक्ट झाल्यामुळे जी इंट्युशन पॉवर आहे ती सुद्धा तुमची येणाऱ्या 48 तासात वाढते. म्हणजे असं काहीसं जाणवेल की तुमच्यातून एक वेगळा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, जी समोर येऊन तुमच्याशी कनेक्ट होते, बोलते सोल, असं तुम्हाला इथं जाणवेल. आणि एक मोठा असा मेसेज, हा खरंच खूप मोठा मेसेज आहे. आणि येणाऱ्या 48 तासात हे जे मेजर मेजर चेंजेस तुमच्या इथं होतील आणि आश्चर्यकारक असं तुम्हाला ते घटना तुम्हाला ते जाणवतील. आश्चर्यकारक घटना त्या घडताना तुम्हाला जाणवतील. तर त्या तुम्ही जर थोडंसं नोट करून ठेवा किंवा तुम्हाला काय असे नवीन चेंजेस वाटत आहेत, काय मिरॅकल्स असतील किंवा ज्या काही तुम्ही पास्टमध्ये काय भोगलं, अनुभवलं इथं आणि ह्या प्रवासामध्ये तुम्हाला काय जाणवलं, परत आत्ता काय जाणवतंय, ह्या सगळ्या गोष्टी थोडंसं ऑब्झर्व करण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि हा मेसेज आहे तर येणाऱ्या 48 तासात कोणती आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडत आहेत येणाऱ्या 48 तासात ज्या पद्धतीनं असेल, जसं असेल, तुम्हाला जिथं डोनेट करता येईल तिथं तुम्ही करू शकता. खूप मोठ्या पद्धतीनं नाही, छोट्या का असेना पण तुम्ही ते करा, कुठंही असू दे, पण तुम्ही ते थोडंसं करण्याचा प्रयत्न करा, तुमच्याकडून अगदी मनापासून करा. जबरदस्ती कुणाला काहीही हे इथं डोनेट जे तुम्ही करता, कोणतं पण कर्म असू दे, कोणतंही डोनेशन असू दे किंवा काहीही आपण जे करतो, एखाद्यासाठी देतो, मदत करतो, तर ती निरपेक्ष भावनेनं केली पाहिजे असं इथं मेसेज आहे. आणि ते तुम्ही कुठंही करू शकता, पण ते करा येणाऱ्या 48 तासांमध्ये केल्या तुम्हाला सांगितलं जाते. मिरॅकल्स येणाऱ्या 48 तासात कोणती आश्चर्यकारक घटना तुमच्यावर घडतायत तर ते मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात घडतायत. खूप अशा ज्वालामुखीच्या ह्याच्यातून ते कसं बाहेर येतं की नाही, असं जमिनीतून मोठं हे बाहेर येतं ज्वालामुखीसारखं, तसं तुमचं हे या सगळ्या एवढ्या दुःखाचा अंत तुमचा होतोय. आणि येणाऱ्या 48 तासात तुम्हाला असं स्वतःला असं जाणवेल की एक फूल असं असं उमलतंय, ज्या फुलाला कधीही ते पूर्ण कोमेजलं होतं आणि त्या फुल कधीही फुलेल किंवा त्याला हे होईल असं वाटलंच नव्हतं. जे झाड असं ते वाळलं होतं तर त्याला ते पाणी घालून किंवा त्याचं संगोपन करून त्याला मायेनं प्रेमानं तुम्ही वाढवलंय, जे पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे आणि आत्ता त्याला ते फळ मिळण्याची वेळ आली. आणि असेच मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात येणाऱ्या 48 तासात होतील तुमच्याबरोबर, या घटना तुमच्याबरोबर घडतील. तुम्हाला जाणवेल की न घडणाऱ्या घटनाही अशा चुटकीसरशी तुमच्या घडायला लागतील. थोड्या मोठ्या प्रमाणात असतील, छोट्या प्रमाणात, तुमच्या एनर्जीप्रमाणे हे तुमच्या आयुष्यात घडायला लागेल.
आणि खूप स्ट्रॉंग असा मेसेज आहे, खूप मोठा मेसेज आहे. तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे रिडिंग कशी वाटली आहे. आणि सक्सेस <laughs> येणाऱ्या 48 तासात सक्सेस आहे आणि मिरॅकल्स आहेत, चॅरिटी आहे, पूर्वजांचा आशीर्वाद आहे, the world आहे. किती मोठी मोठी कार्ड आहेत, हे की नाही. ही तुमची एनर्जी असते. आणि जे जे हे असं तुमच्या सक्सेसवर ज्यांनी असं डोळे ठेवून बसले होते, ज्यांनी नजर रोखून बसले होते तुमच्या सक्सेसवर, ज्यांनी तुमच्या आयुष्यात तुमच्या सक्सेसमध्ये तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर बोट करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांचा येणाऱ्या 48 तासात त्यांची म्हणजे त्यांना त्यांच्याच नजरे स्वतःचीच त्यांची त्यांनाच लाज वाटेल, इतकं ते हे होईल. म्हणजे मी असं बोलते पण खरंच, कारण ज्याला वेदना होतात त्याच व्यक्तीला माहीत असतं की आपण कुठल्या फेजमधून बाहेर आलेलो आहे. पण ज्या वेळेला सक्सेस मिळेल त्यावेळेला तुम्ही जमिनीशी कनेक्टेड आहात, इथं जमिनीवर पाय ठेवून, कारण इगो, अहंकार, लोभ, मोह, मत्सर हे सगळं मागं सोडून आणि सगळं फॉरगिव्ह करून सोडून देऊन सगळ्यांना माफ करून तुम्ही पुढं आलाय. म्हणूनच येणाऱ्या 48 तासात या आश्चर्यकारक घटना घडतात. कारण हा ज्यांनी तुम्हाला दुखवलं तो त्यांचे कर्म आहे, ते त्यांच्या कर्माचे फळं त्यांचे त्यांना मिळत असतील, ते त्यांचं भोग आहेत. पण तुम्हाला, कारण हिथं ज्या वेदना तुम्ही भोगल्या त्याच वेदना तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाहीत, कारण अशी व्यक्ती कधीच देत नाही ज्यांनी भोगले. त्यामुळं येणाऱ्या 48 तासात तुम्हाला सक्सेस मिळतो. हा सक्सेस तुम्हाला अजून पॉझिटिव्ह आणि अजून सकारात्मक करतो. ह्या सक्सेसमुळं तुमचे पाय अजून जमिनीशी घट्ट होत आहेत आणि म्हणूनच तुम्हाला हे सक्सेस दिलं जाते. ह्या सक्सेसचं कुठंही खूप मोठं हे नाही, पण ह्या सक्सेसचं सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात इथं आता होणार आहे. तर एक असं सेलिब्रेशन तुमचं होतंय आणि येणाऱ्या 48 तासात असेच आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर घडत आहेत. ज्यांनी दुखवलं, ज्यांनी केलं, सोडून द्या, फॉरगिव्ह करा. कारण सोडून दिलं तरच आपण पुढं जाऊ शकतो. आपला मार्ग आपल्या हाताने बंद करायचा नाही, आपल्याच हाताने आपण उघडू शकतो. ती ताकद आपल्यातच आहे, हेच ईश्वर सांगतात आणि अध्यात्म हेच सांगतात की बंद करणंही आपल्या हातात आहे आणि उघडणंही आपल्या हातात आहे. ते उघडा, ते उघडण्याची वेळ आलेली आहे. ह्यासाठी तुम्ही तत्पर झालाय, तयार झालाय, सगळ्यांना फॉरगिव्ह केलाय. हृदयात जागा द्यायची नाही आहे ज्यांनी तुम्हाला दुखवलं त्यांना. तुमच्या हृदयात परमेश्वर आहे, तुमचे आराध्य आहेत आणि त्यांच्याजवळ अशा नकारात्मक एनर्जी नाही नेऊन ठेवायच्या. त्यांना फॉरगिव्ह करायचं आणि मोकळं करून सोडून द्यायचं, असं फ्लो आणि पुढं जायचं. इथं हा तुम्हाला मेसेज आहे. आणि येणाऱ्या 48 तासात बघा ग्रॅटिट्यूड, वाव, <laughs> छान छान छान, किती छान मेसेजेस आहेत की नाही. आणि येणाऱ्या 48 तासात ग्रॅटिट्यूड पे करताय तुम्ही, धन्यवाद देताय परमेश्वराला की त्यांनी तुम्हाला इतकं मोठं एक नाव, एक नावसुद्धा तुम्हाला मिळेल, एक ॲप्रिशिएशन तुम्हाला मिळेल, तुमच्या कर्तृत्वाचं बक्षीस तुम्हाला मिळेल, प्रेमाचं बक्षीस तुम्हाला मिळेल. जी गोष्ट अशी खूप तुम्ही त्याची ज्याची वाट बघत होता त्या गोष्टी सहजपणे घडायला लागतील किंवा अशा चमत्कारिकरित्या तुम्हाला ते जाणवेल की हे काय होतंय, मिरॅकल्स असं काय होतंय ते तुमच्या लक्षात येणार नाही आणि तुम्ही ग्रॅटिट्यूड सहजपणे ग्रॅटिट्यूड पे कराल, thank you म्हणायला तुम्ही असं म्हणजे कंटाळाल तुम्ही thank you thank you thank you म्हणून. इतकं मोठे असे मेजर आणि अशा आश्चर्यकारक घटना तुमच्याबरोबर येणाऱ्या 48 तासात घडत आहेत आणि खूप छान असा, खूप पॉझिटिव्ह आणि खूप सकारात्मक असा मेसेज आला. नक्कीच रीडिंग कशी वाटले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.